नमस्कार, मी तेजश्री आणि स्वागत आहे तुमचं Me_n किचनमध्ये. तर आज मी बनवलेली आहे तिखट अशी मुगाच्या डाळीची पुरी. जेव्हा आपण पुरी बनवतो तेव्हा ती खूप तेलकट होते आणि त्याच्यामध्ये तेल खूप राहतं. तर तेलकट होऊ नये म्हणून मी काही टिप्स सांगणार आहे, तर Video शेवटपर्यंत नक्की बघा. तर पुरी बनवण्यासाठी इथे मी एक कप मूगडाळ म्हणजेच दोनशे ग्राम मूगडाळ घेतलेली आहे. ती पहिल्यांदा दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे त्याच्यामधला स्टार्च पूर्ण निघून जातो आणि नंतर आपल्याला ती दोन तास पाण्यात भिजत ठेवायची आहे. डाळ व्यवस्थित भिजली गेली की मग त्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर डाळ भिजलेली डाळ मी सगळी मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतली आणि त्याच्यामध्ये पाणी न ओतता डाळ आपल्याला व्यवस्थित बारीक करायची आहे, एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता डाळ आपल्याला एवढी बारीक करायची, एकदम मऊसूत अशी. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी हिरवी मिरची, लसूण, अद्रक, जिरे आणि ओवा घेतला आहे. हे आपल्याला थोडंसं पाणी घालून बारीक करून घ्यायचं आणि वाटलेली डाळ एका बाउलमध्ये काढून घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीचं वाटण घालायचं. तुमच्या आवडीप्रमाणे जेवढं तिखट लागेल तेवढी हिरवी मिरची घाला. त्याच्यानंतर मी इथे एक चमचा मीठ घातलं, एक चमचा हळद घातली आणि वरून थोडेसे गार्निशिंगसाठी तीळ घातले, पांढरे तीळ. आता इथे आपल्याला लागेल तसं गव्हाचं पीठ घालायचं आहे. तो पहिल्यांदा मी एक कप पीठ घालून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये दोन चमचे थंड तेल घातलं आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं. हे पीठ मळत असताना आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. जेवढं आपल्या डाळीचा ओलसरपणा होता त्याच्यामध्येच जेवढं बसेल तेवढं गव्हाचं पीठ घालून आपल्याला हे घट्टसर असं मळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि मग नंतर छोटे छोटे गोळे करून त्याला दोन्ही साईडने तेल लावायचं आणि पुरी लाटून घ्यायची. तुम्हाला जास्त कुरकुरीत हवी असेल तर पातळ लाटा आणि थोडीशी मऊसूद हवी असेल तर मग ह्याप्रमाणे जाडसर ठेवा. अशा सगळ्या करून मी पुऱ्या लाटून घेतल्या. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे पुरीमध्ये तेल न राहण्यासाठी पुरी ही आपल्याला हाय फ्लेमवर तळून घ्यायची आहे. तेल एकदम कडकडीत तापलेलं असावं आणि गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि पुरी तळून घ्यायची. कमी गॅसवर पुरी तळली तर पुरीमध्ये भरपूर तेल राहतं आणि नंतर मग त्या चपट्या होतात. तर बघा ही पुरी किती छान आणि व्यवस्थित तळली गेलेली आहे आणि याच्यामध्ये तेलही राहत नाही.